pravin darekar यांच्या समोरच्या अडचणी वाढू शकतात. दोनच दिवस झाले त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन.
एकीकडे पोलिसांकडून होणारी कारवाई आणि दुसरीकडे डीसीपी रँकचे असणारे सौरभ त्रिपाठी यांना फरार घोषित करण्यात आलेलं आहे. कसं पाहता याकडे?
कधी सचिन वाझे, कधी हे डीसीपी, म्हणजे एक पोलीस खातं राहिलेलं आहे की आता सर्कस झालेलं आहे, हे राज्य सरकारने सांगावं आम्हाला.
हे पोलीस खातं राहिलेलं आहे की सरकार झालेलं आहे हे राज्य सरकारने सांगावं. मात्र विरोधी पक्षनेत्यांवर करण्यात आलेली कारवाई ही सूडबुद्धीने करण्यात आलेल्याचं या ठिकाणी आमदार nitesh rane यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह मी तुषार रुपनवर, न्यूज एटीन लोकमत, विधान भवन, मुंबई.
विधान भवनामधून वेगवेगळ्या घडामोडी समोर येत आहेत, वेगवेगळ्या नेत्यांच्या वेगवेगळ्या विषयांवरच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. पण आपण पुन्हा आपल्या मूळ विषयाकडे येऊया. pravin darekar यांच्या अडचणी वाढू शकतात, कारण हा सगळा तपास, त्यांच्या प्रकरणासंदर्भातला सगळा तपास हा प्राथमिक पातळीवरचा आहे. दोनच दिवसांपूर्वी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, म्हणून आत्ता लगेचच त्यांना दिलासा देणं शक्य होणार नाही. मुंबई हायकोर्टाकडून त्यामुळे दिलासा देण्यास नकार देण्यात आलेला आहे. रीतसर त्यांनी जामिनासाठी अर्ज करावा आणि मग त्यावर सुनावणी होईल असं कोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरेकर कुठे आहेत असं सुधीर मुनगंटीवार यांना विचारलं असता त्याविषयीची मला कल्पना नाही असं सांगण्यात आलेलं आहे सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून. मात्र सुधीर मुनगंटीवार यांनी हेही स्पष्ट केलं की वेगवेगळ्या पातळ्यांवर, सभागृहात असो किंवा सभागृहाच्या बाहेर, devendra fadnavis, pravin darekar हे विरोधी पक्षनेत्याची भूमिका ही अत्यंत चोखपणे बजावत आहेत आणि विरोधकांवर टीका करत आहेत, म्हणून सूडबुद्धीनं कारवाई केली जाते.